आज्ञा देता झाला युद्धाला दैत्येंद्र. उल्कामुख रथारूढ झाला सकळ सैन्य परिवाराला घेऊन रणभूमीची पातला महाकोदे करुणिया. तया येता देखील शंभू तयावरी कोपिला. मग आज्ञा देता झाला श्री गणेश तयावेळी. श्री गणेश रथारूढ झाला गणाचे सैन्य घेऊन निघाला. उल्कामुखासमोर उभा टाकला दैन्य सैन्य परिवारासहित. उल्कामुख वाच, अरे गौरीचा बालका सुखे खाशी मोदका, येथे काय अश्वाखा झाला जाई पवित्र माघारा. श्री गणेश वाच, अरे दैत्यात मासी उगाची किती बडबडशी, भक्षीने दैन्य मोदकाशी क्षण एक न लागता. मी आहे शिवाचा बालक तुमचा झाला अंतोक संग्रामी माझा दाख तुम्हा सकळ दैत्याशी. असे गणेश बोलता दैत्य झाला कोपता तीक्ष्ण बाणवशता रथ तोडी गणेशाचे. गणेश लाज मानसी आवेशाने मग क्रोधाशी सोडिता झाला अश्राशी दैत्य घायाळ रणभूमी. राक्षस मग काय करी सिंहाचे रूप धरी गणेश चंडास विदारी तिखट नखे कवणिया. गजानन महाकोपला दंड हृदयावरी मारिला शिर छेदिता झाला उडला प्राण दैत्याचा. उल्कामुख सैन्यासी पडला मल्ल कोपे खवळला कुलतमास झाला देता विडा सुदास जावया. कुलतम युद्धासी निघाला सवे लक्ष दळभा चालेला चतुरंग सैनी मिरवेला महावीर बलाढ्य तो. दैत्य आला संग्रामास मातण भैरव पाहुणी त्यासा आज्ञा देते जय नंदीस जावे तुवा रणभूमीत. नंदी संग्रामी निघाला शिवाचे रूप घेता झाला तेने ते पंचक्री मिरवेला नागभूषण चंद्रशेखरा. सुवर्णाचे रथी बैसला त्रिशूलादी आयुष्य झाला तयाशी कुलोत्तम बोलला रणभूमीत येवेळी. कुलोत्तम वाचे, अरे तू शिवासारखा दिसतोसी तयाची आयुधे घेशी म्हणून काय शंकर होशी तू वाहन तयांचे. जयनंदी वाच, महादेवाच्या कृपे करून शिवस्वरूप पावले जाणं आम्ही आहोत तयांचे गण गण आलो वदावतो तुझी. मग कुलोत्तम रागून ललाटीचा स्वद पुसुणी धनुष्याचा बाण चढून संधान करिता झाला. शतलक्ष बाण सोडिले आधी तिखट ते वर्षावले जयनंदीवरी टाकले महादैत्य रणभूमीसी. नंदीने बाण निवारणीचा काढीला महालाले निर्माल्या सर्व शक्तीचे ओढीला सोडिता झाला दैत्यावरी. तो गंगावता जवळ आला हृदय फोडून गेला हृदय रंध्रे निघून गेला दैत्य व्याकुळ झाला. दैत्य क्रोधाने शस्त्र सोडिता अनेक बाणे वर्षता नंदी पराभव पावता झाला. तयावेळी सारथी भूमीवर पडला अश्वरथ मोडीला ध्वज धनुष्य मोडिता झाला मुष्टीने जय नंदीचे. देवसैन्य पळाले दैत्य सैन्य बक्षिले खडगा ते तुरंगा मारिले सेनेस तयावेळी. सैन्य बक्षिले देखून नंदी क्रोधे आवश्योनी रथ सारथी घेऊन सिंहनाद.